वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्न कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. मनोजव मारुतुल्य वेगं जितेंद्रिय बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. नमो देवै महादेवै शिवाय सततं नमः. नमः प्रकृतिभद्रायै नियन्तां प्रणतास्मतां. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देवो जनेश्वरः गुरु साक्षात जनार्दन स्वामी तस्मै श्री ओम जनार्दनाय नमः. पुण्य आणि पवित्र अशी रायते नगरी, या रायते नगरीमध्ये ज्याला म्हणतात शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा, ही खरी संपत्ती आपलं आरोग्य ठीक असणं म्हटलं जातं. असं आरोग्य अबाधित राहावं म्हणून त्यासाठी या खर्डी परिवाराचे आमचे प्रभाकर हो, त्या प्रभाकर सूर्य का सूर्य सूर्य लक्षात घ्या, सूर्य म्हणजे सर्व प्रकाश टाकला. प्रभाकरराव खर्डे यांनी समाजाला जी गरज आहे असं या ठिकाणी सुंदर असं हॉस्पिटल, आता दवाखाना ज्याला म्हणतात, उभं केलं आणि त्याचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. मग प्रथमतः आपल्यासमोर एक शिवयोगी निष्काम संत यांची प्रतिमा आपल्याला दर्शनासाठी आहेत आणि ज्यांच्या आशीर्वादामुळे काय होतं म्हणण्यापेक्षा काय होऊ शकत नाही हे अत्यंत महत्त्वाचं आहे. मग प्रथमतः अशा महाराष्ट्राचे जे थोर संत परंपरेतील संत निष्काम शिवयोगी संत ओम जगदीश यांच्या चरणी साष्टांग दंडवत करूया. आपल्या या भूमीतील अनेक देवता असतील, श्रीकृष्ण भगवान, श्रीराम प्रभा असेल, हनुमान असेल, गणेश असेल, असे अनेक देवदेवता. जसं या दवाखान्याचं नाव काय आहे? दवाखान्याचं नाव काय आहे? हां, सप्तशृंगी, सप्तशृंगी हॉस्पिटल म्हणजे आदिमाया शक्तीचं बघा नामकरण या दवाखान्यात देण्यात आलं आहे. म्हणजे आदि आदिमाया शक्तीला काय करावं लागेल, काय करावं लागेल आणि पेशंटची काळजी घ्यावं लागेल, कारण आईच मुलाची काळजी आईच घेते लक्षात घ्या. जसं डॉक्टर हे सुद्धा एक प्रकार पेशंटची आईच का म्हणावं लागेल, आईच म्हणावं लागेल की असं आईची भूमिका बजावणार आहे हे डॉक्टर श्री प्रभाकर भाऊ आणि म्हणून प्रथमतः ज्या बाबांच्या आशीर्वादाने आपण एकत्र आलो त्यांच्या चरणी साष्टांग दंडवत करूया आणि सर्व देवतांना वंदन करून, या भूमीला वंदन करून या सोहळ्या प्रसंग उपस्थित असलेले आता आपल्याच या तालुक्याचे माजी माजी आमदार आपले बाळासाहेब थोरात यांनी आपलं मनोगत या ठिकाणी प्रेमाचं व्यक्त केलं. त्यामुळे त्या विद्यमान आमदार आपले खताळ, त्यांचं नाव काय, अमोल अमोल खताळ, त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त केलं. त्याप्रमाणे जयश्री ताई ज्या डॉक्टर आहेत त्यांनी सुद्धा आपलं मनोगत व्यक्त केलं. आणि शेवटचा शेवटचा मनोगत बघा, एक शुभाशीर्वाद या परिवाराचा या, या दवाखान्याला सप्तशृंगी हॉस्पिटलला देत असताना त्यामध्ये जे कर्मचारी आहेत डॉक्टर बघा, त्यांचं नामकरण करणे गरजेचे करी. म्हणून मुख्य कोण या दवाखान्याचं प्रभाकर भाऊच आहे ना, हां प्रभाकर भाऊ, पूर्ण नाव काय त्यांचं, प्रभाकर निवृत्ती खरडके. आणि त्यांचे इतर सहकारी डॉक्टर असतील, कर्मचारी असतील, सेवकरी असतील, या सर्वांचं जरा जोरदार टाळ्या अभिनंदन करा सर. नाही का, लक्ष द्या. यंत्र, मंत्र आणि तंत्र. काय यंत्र, मंत्र आणि तंत्र लक्षात घ्या. आता यंत्राला मंत्राला लक्षात काय मंत्र, जसं बघा तुमच्या प्रत्येकाच्या हातामध्ये यंत्र आहे. कोणतं यंत्र आहे? मोबाईल आहे. मोबाईल यंत्र लक्ष यंत्र आहे, त्याला मंत्राची गरज आहे. ज्याला मंत्र माहिती आहे ना, तर बटन दाबल्यानंतर बघा आपल्याला त्या त्या ठिकाणी बोलता येईल, लक्षात घ्या. म्हणजे मंत्र माहीत पाहिजेत, नुसतं यंत्राचा उपयोग नाही, त्याला मंत्र, यंत्र, मंत्र आणि तंत्र बघा, त्याचं तंत्र डॉक्टरकडे लक्ष, डॉक्टरकडे असलं असं असं आहे. यंत्र, मंत्र आणि तंत्र हे अत्यंत या कलियुगामध्ये महत्वाचं आहे. आणि अशा प्रकारे या सप्तशृंगी दवाखान्यात उद्घाटन उद्घाटन असताना अनेक माता भगिनी उपस्थित आहेत, अनेक भक्त उपस्थित आहेत, या परिवाराचे खंडी परिवाराचे अनेक प्रेमी नातलग मित्र इष्ट मित्र उपस्थित आहेत. ते सर्वांच्या टाळ्या आम्ही धन्यवाद देऊया. त्याप्रमाणे विशेष म्हणजे जय बाबाजी भक्त परिवार अध्यात्म क्षेत्रात बघा असलेले आमचे तालुका सेवक असे जिल्हा सेवक जिल्हा सेवक आपले जिल्हा सेवक आपले पुंजारे पुंजारे गडाख, तालुका आमचे लक्ष्मण गडाख आणि त्यांना जोडदार कोण आहे? तुम्हाला जोडदार कोण आहे? लक्ष्मणला जोडदार कोण आहे? हा हा भास्कर भास्कर भाऊ आपले कोकण गावचेच ना. हा भास्कर भाऊ भोसले वाटते ना. हा बा भोसले, छत्रपती शिवाजी महाराजांच्या फायद्यावर भोसले. तसेच आमचे ऋषी भाऊ का अकोल्याचे पण असे अनेक या ठिकाणी भक्त उपस्थित आहेत. यांचे जाटा आम्ही धन्यवाद द्या. आणि या ठिकाणी थोडक्यात बघा आपल्याला हा मुद्दा सांगायचा की आताच आमच्या आकाशजीने मुद्दा मांडला की बाबांचं सुद्धा स्वप्न काय होतं, स्वप्न काय होतं लक्षात घ्या. मात्र का भगवंताची लीला का असते बघा, भगवंताची काय लीला असते बरं का. शाळेत बघा, शाळेत असताना देवाने आम्हाला आंधळ केलं बरं, काय केलं बरं का, देवाने आम्हाला काय केलं मंडळीनं बरं का, महिला मंडळ, देवाने आम्हाला केलं शाळेत असताना आंधळ केलं आंधळ. आता सांगा आंधळाचे जीवन म्हणजे काय, दुसऱ्याशिवाय तो काही करू शकला लक्षात घ्या. थोडक्यात परावलंबी काय, परावलंबी जीवन लक्षात आंधळाचं असतं की अशी अवस्था बघा या ठिकाणी आमच्या स्वतः झालं लक्षात घ्या. मग त्यासाठी आता आंधळी अवस्था असताना मग त्या ठिकाणी प्रथमतः उपचार बघा डॉक्टरांचे बघा डॉक्टरांचे उपचार करण्यात आले. मग ते डोळ्याचे स्पेशल डॉ स्पेशल डॉक्टर असतील, जे जे हॉस्पिटल मुंबईचं असेल बघा, असे सर्वांचे उपचार बघा आमच्या स्वतः जर का स्वतः करण्यात आले. मात्र कोणताही डॉक्टर मात्र दृष्टी देऊ शकला शकला नाही लक्षात. मग दृष्टी येऊ शकत नाही असा विचार सर्वांनी केला. मग काहीतरी दुसरा काही प्रकार असू शकतो बघा. मग त्यासाठी बरं का आम्हाला काय कुठे नेतात बरं का, दत्ता दत्ताच्या वरात नेलं बरं का, नाही काही नाही भक्ताच्या अंगात दत्त येतो म्हणते, असं म्हणते ना, दत्ताचं वार त्याच्या अंगात देव येतो म्हणत्या, आणि तिथं घेऊन येते बरं का, कोणा म्हणजे कोणाच्या अंगामध्ये देवीचा वार येतो बरं का, त्या वाऱ्यामध्ये नेलं. अशा अनेक वाऱ्यामध्ये बाबांनी आम्हाला फिरवलं लक्षात. मग कोणते वारं सुद्धा दृष्टी देऊ शकणार बघा, सत्य घडली घटना लक्षात घ्या. आणि मग करायचं काय प्रश्न का त्या ठिकाणी सर्वांच्या पुढे उभा राहिला. आता तर ही आंधळच राहतं काय राहतं का काय अशी परिस्थिती त्यावेळची होती. मग त्यावेळेला एक भक्त बघा त्या आपल्या गाव लाखलगाव होते एक भक्त होता आणि त्यांना बाबांचं काय थोडंफार माहिती माहिती लक्षात द्या. मग त्यांनी सल्ला दिला, म्हणजे एक महाराज आहे म्हणे त्र्यंबकेश्वराचे राहतात, एकदा का एकदा कर त्यांच्याकडे जाऊन बघा, आली तारी बरं का, आली तारी आपण आली तारी बघा दृष्टी लक्षात. आणि त्या अनुषंगाने बघा मग आम्हाला स्वतःला कुठून नेण्यात आलं, कुठून नेण्यात आलं मग त्र्यंबकेश्वर या ठिकाणी बाबाजीचं त्या ठिकाणी मंदिराचं काम चालू होतं मंदिराचं. आणि मग त्या ठिकाणी बघा बाबांनी बघा स्वतः स्वतः त्यांच्या मुखाने सुद्धा हा मुद्दा मांडलेला मांडलेला लक्षात घ्या. मग बाबांनी आम्हाला काय सांगितलं का, दगड काय उचला सांगितले, कारण बाबाजींचं कार्य कसं आहे, बहुजनिता बहुसुख आहे, आणि त्याप्रमाणे बाबांची परंपरा श्रमदान परंपरा आहे. कोणी आला का बाबा त्यांना काय सांगायचे, ख काय खोत किंवा मातीवर का दगड सर्व काही काय बघा काम करा बाबा लक्षात घ्या, असं बाबांचं कार्य. कारण बाबाजी एकाच वाक्यात बघा श्रमाचा महिमा सांगायचे, जो करे श्रमदान त्यास घडे. मग तुमच्यासारखं अनेक बाया बरं का, तुमच्या अनेक महिला वेरोळा वेरोळा बघा आपलं घरचं काम सोडून कुठे येत असतात बाबांच्या आश्रमात यायला लक्षात, दिवसभर काय करतात श्रमदान करतात, संध्याकाळी बाबांचा प्रसाद घेऊन आणि बाबांचा आशीर्वाद घेऊन घेऊन बरं का आपल्या पुढच्या हा प्रपंचाला बघा त्या ठिकाणी लागतात आणि त्यांचं विघ्न संकट बघा त्यामुळे दूर दूर लक्षात घ्या. आणि म्हणून या ठिकाणी आपल्या भाऊसाहेब खर्डेचे मंडळी आहे का? भाऊसाहेब खर्डे त्यांच्या मंडळी कोण आहे? हा, त्यांचं नाव काय? हा, संगीता, संगीता बघा. हा, संगीता खर्डे बघा. त्याने बघा बा महिला सगळ्या महिलांसाठी बरं का तुमची आता यांच्या जबाबदारी दिली त्यांना दिली की यांचे काम काय आहे? जसं आपण बाबांच्या मार्गामध्ये आल्यानंतर आपलं कल्याण झालं का, श्रीजन्म सार्थक झालं, सार्थक झालं की नाही, तसं आता ह्या काय करणार, ह्या काय करणार आहेत या संगमनेर तालुक्यातल्या महिला किंवा नगर जिल्ह्यातल्या महिला बघा. आपण म्हणतो आम्ही बी घडलो तुम्ही बी घडा बघा, आम्ही बी घडलो तुम्ही बी घडा ना. जसं बघा यांनी अनुष्ठान केलं, काय केलं बाबांच्या काय अनुष्ठान केलं, अनुष्ठान केलं, अनुष्ठान यांचं काय झालं, कल्याण झालं का वाटोळं झालं? सांगा ना. संगीताताईचं वाटोळं का कल्याण झालं? म्हणून बघा मग संगीताने काय विचार केला, जसं बाबांच्या अनुष्ठानामुळे माझं कल्याण झालं तर दुसऱ्या महिलांचं काय झालं पाहिजे नाही की, म्हणून यासाठी त्या प्रयत्न करणार करणार लक्षात येईल. म्हणून महिला महिला तुम्हाला वाटतं की नाही आपलं कल्याण व्हावं आहे की कोणत्या महिलेला असं वाटतं माझ्या मागे डाकीन लागाय की माझा वाटोळं लक्षात, असं कोणत्याच महिला वाटतं लक्षात घ्या. म्हणून आपल्याला उदाहरण कोणाचं उदाहरण नाही, अंजनी मात्याचं. आपल्या जरा त्र्यंबकेश्वरच्या रस्त्यावरच अंजनीगडून पर्वत एका पर्वत आहेत आणि त्या पर्वतावर अंजनी मातेने अनुष्ठान केलं. काय केलं लक्षात घ्या, काय केलं अंजनी मातेने अनुष्ठान केलं. ते किती बघा हजार वर्ष अनुष्ठान केलं, त्यावेळेला वयच हजार वर्ष वर्ष माणसाचं लक्षात घ्या, हजार वर्ष अनुष्ठान त्या अंजनी मातेने केलं. आणि त्या अनुष्ठानच्या प्रभावाने बघा तिकडं यज्ञ झाला पुढं अयोध्येमध्ये. तो यज्ञ कशासाठी होता? दशरथ राजाला संतती आयु म्हणून होता आणि म्हणून त्या यज्ञाचा प्रसाद सौ कौशल्यासोबत आणि काही काही तीन राण्यांना दिला होता. त्या तीन राण्या लाईनीत उभ्या होत्या, प्रसाद यज्ञ त्यांच्या हातात होता. त्याला का भगवंताची काय लीला आहे का लक्षात घ्या. जसं भगवंताने आम्हाला काय केलं आंधळ केलं बघा, तसं काय लीला केली भगवंत तिथं त्या कैकेच्या हातातला का प्रसाद काय केला का घारीने पिंड घारीने झडपला. कोणी झडपला? या घारीने बघा तो प्रसाद उचलला कैकेच्या हातातला आणि ते घार कुठे आकाशमार्गाने कुठे आली? महाराष्ट्रामध्ये आली. महाराष्ट्रामध्ये त्र्यंबकेश्वर आली, तर कुठे आली बघा त्या अंजनी गडावर आली. काय बघा भगवंताची लीला किती आघात असतं की नाही. आणि त्या घारीची घारीने आणल्या प्रसाद नेमका कुठे पडला? अंजनी मातेच्या ओटी लक्षात घ्या. काय सामर्थ्य बघा अनुष्ठानचं असतं, यातून निश्चित बघा आपल्याला लक्षात आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून असं बघा माता लक्षात घ्या. म्हणून महिला सुद्धा काय करायचं बरं का, ज्या ज्या महिलांनी अनुष्ठान केलं लक्षात घ्या, त्यांना कळालं, काय कळालं, मला भगवंताने श्रीजन्म कशासाठी दिला हे त्यांना ज्ञान झालं. आणि म्हणून त्या महिला काय करतात, सासू सुनाचं नातं बघा आई लेकीसारखं, कसं जसा खर्डे खर्डे परिवार आहे की नाही या ठिकाणी किती आनंदामध्ये राहतो लक्षात घ्या. भाऊ भाऊ सुद्धा कसे राहतात, राम लक्ष्मणासारखे राहतात, कारण त्यांना ज्ञान झालं बघा ज्ञान. आणि हे सर्व का या बघा या त्यांचे लक्षण सुद्धा बघा बहिणी बहिणी म्हणून त्या ठिकाणी काय करतात, एकमेकावर प्रेम करतात. म्हणून अशा आमचे संपतराव खर्डे, त्याचप्रमाणे भाऊसाहेब खर्डे, कैलास खर्डे, किसन खर्डे आहे का ते सर्व खर्डे आहे का? उभे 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 राहा ना. कैलास खर्डे कुठे, भाऊसाहेब खर्डे, संपतराव खर्डे, चौघान, गणेश गणेश खर्डे कुठे? हा गणेश आहे बरं, गणेश खर्डे पाच. आणि तुमचे चुलत भाऊ काही चुलत भाऊ का आपले प्रभाव चुलत भाऊ खर्डे. हा जर टाळी वाजून जास्त सर्व खर्डे पराचा अभ्यास करूया. गावाचं नाव काय? राय येते. राय म्हणजे काय आपण तो राय, राय म्हणजे सल्ला, सल्ला देणं किंवा राय म्हणजे मार्ग, लक्ष मार्ग देणं लक्षात द्या. सुंदर असं गावाचं नाव राय. ते आता ताईंनी उल्लेख केला ना, रायताचं नाव कसं जाहीर होणार आहे, कारण सुंदर बघा ट्रीटमेंट कोणत्या रोगाची केली जा केली जाणार आहे. हा लक्षात घ्या, अत्यंत भयंकर बघा हा आजार आहे की नाही, की ज्यामुळे आपला हात निकामी होतो, डोळे सुद्धा निकामी होतात, वाचा सुद्धा जाते, लक्षात द्या. असा महाभयंकर आजार बघा जो असतो, माझा त्याचा उपचार कर साधी गोष्ट नाही. मध्ये खरोखर यांनी भगवंताची काही काही कृपा त्यांची झाली की नाही, आणि म्हणून भगवंताने त्यांना काय केलं, कौशल्य कौशल्य त्या रोगाचं दिलं. आणि निश्चित बघा या दवाखान्यामध्ये या भारतात भारतातील पर या, या देशातील ज्यांना ज्यांना जिथपर्यंत जिथपर्यंत बघा यांचं नाव जाईल ते निश्चित बघा काय विचार करतील, आता आपण कुठे गेलं पाहिजे, कुठे गेलं पाहिजे ट्रीटमेंट करण्यासाठी, राहते गावाला आणि ते कोणत्या दवाखान्यामध्ये, सप्तशृंगी हॉस्पिटल. म्हणून जर टाळी वाजून अभिनंदन करा लक्षात घ्या. म्हणून खरोखर बाबांना अतिशय आनंद झाला. आपण या आमचे प्रभाकर भाऊ खर्डे यांच्या प्रेमासाठी या ठिकाणी उपस्थित झालात आणि या सोहळ्याची शोभा शोभा वाढवली, लक्षात घ्या. आणि त्या त्याचप्रमाणे बघा अध्यात्म आणि विज्ञान का विज्ञान आणि अध्यात्म यांची मनुष्याला या दोन्हीची गरज लक्षात घ्या. कारण अध्यात्म आणि विज्ञान ही परस्पर अवलंबून काय एकमेकावर अवलंबून अवलंबून लक्षात घ्या. कारण बघा बरं का आम्हाला बघा बघा साधूबद्दल आज प्रेम किंवा साधूबद्दल बघा आमचा काय विचार होता लक्षात बघा, ब्रह्मगर आमचा साधूबद्दल काय विचार होता, साधू का साधू कोणी व्हावं, ज्यांचं लग्न होत नाही त्यांनी साधू व्हावं. पहिला आमचा काय विचार होता, ज्यांचं लग्न होत त्यांनी साधू व्हावं. दुसरा विचार काय होता, ज्यांना कामधंदा होत नाही त्यांनी साधू व्हावं का, काय ज्यांना कामधंदा त्यांनी साधू व्हावं का, असं आमचे पहिले विचारसरणी होते. आणि त्यामुळे आमचं स्वप्नात स्वप्नात काय नव्हतं, आपण भविष्यामध्ये साधू संन्यासी साधू होऊ हे आमचे अजिबात बघा ध्यानी मनी नव्हतं. मग ते करील ते काय, करील ते काय, मग संत काय करू शकत लक्षात घ्या. जिवंत उदाहरण बघा तुमच्या समोर, आमच्यासारखं येड्या का येड्याचं लक्षात द्या का. म्हणून बघा सर्वांनी लक्षात द्यावर का संगमनेरकरांनो, शांतिगिरी बाबाला काहीच आहे बघा, काहीच येत जात नाही. तुम्ही लोक म्हणता येत जात नाही, येत नाही जात नाही भाजीपाला खात नाही का, तुम्ही काय म्हणता येत जात नाही, येत नाही जात नाही भाजीपाला खात नाही लक्षात घ्या. तशी आमची परिस्थिती, आम्हाला का येत नाही जात नाही भाजी वगैरे खात नाही लक्षात घ्या. आणि म्हणून असं या सोहळ्याचा आनंद आपण व्यक्त या करूया. आणि सर्वांनी बघा या ठिकाणी या सोहळ्याचा आनंद आनंद उत्सव म्हणून काय करा, उभा उभा राहा उभा राहा. काही प्र-, प्रसाद काही बनविले का? बनवलं असेल ते पण आणा ना इथं, की जे बनवते इथं आणा. तर जसं का सूत्र संचालन करा का बघा जवान त्यांचं काय ना, हा प्रशांत बघा बघा प्रशांत आमचे बघा बरं का हे, आकाश जवळ बरं का साथी जरा तुमच्या जर का फोनवर तुम्ही एक मला करा बरं का, आमची सुद्धा इच्छा बरं का हा, की प्रशांत सुद्धा जरा एक आपण एक कदम आहे म्हणतो, एक कदम आहे बरं का, अशा रीती प्रगती पथावर जाण्यासाठी जरा हा लक्षात घ्या. जोड घ्या तुम्हाला आमच्या आकाशची म्हणून असो. हा आपण या ठिकाणी खरं बघा जगात सर्वात गोड काय आहे? गोड तुझे नाम गोड तुझे रूप, लक्षात घ्या. आणि म्हणून हा सोहळा आणि हा दवाखाना गोड झाला पाहिजे, सर्व गोड होऊन काय सर्व इथं आल्यानंतर गोड होऊन गेलं पाहिजे. असंच आमच्या आकाशाने सांगितलं. या ठिकाणी पेशंट जरी रडत रडत आढळा तरी आमचे प्रभाव भाऊ त्यांना काय करतील, हसत हसत पडत आणि मी टाळी वाजून प्रभाकर भाऊचं अविनाश. आणि एक बघा बाबांना सांगू असं वाटतं या निमित्ताने बघा की आपण भारत देशातील सुपुत्र आहोत. कोणत्या कोणत्या देशातले आपण आहोत? आपण भारत देशाचे सुपुत्र आहोत. मग आपली सखी आई कोण आहे? भारत माता की. आपली सखी आई कोण आहे? भारत माता. लक्षात घ्या. हा म्हणून बाबांना असं वाटतं लक्षात घ्या की आपण या भारत देशामध्ये राहत असताना स्वदेशीच वस्तू वापरल्या पाहिजेत. कोणत्या वस्तू वापरल्या पाहिजेत? स्वदेशी झाडं असो, स्वदेशी कपडे असो, कोणती वस्तू आला का, कोणती वस्तू असो, ती कोणती वापरायची, का का वापरायला लक्षात घ्या. आपल्या भारताने असा विचार का या ठिकाणी आता केला बरं का, आपलेच माणसं आपल्याला मोठे करायचे बरं का. आपल्याला काय करायचं, आपलेच माणसं मोठे करायचे. मग मोठे कधी होते सांगा? परदेशाचा जर माल घेतला तर आपली माणसं मोठे होते, मोठे होतील का? म्हणून बघा आपल्या देशातील ज्यांनी घाम घालून उत्पादन काही बघा वस्तू तयार केल्या, जर आपण त्या विकत घेतल्या तर पैसे कोणा खिशात जातील? आपल्याच माणसाचा. मग मोठं कोण होईल? लक्षात घ्या. म्हणून सर्वांनी लक्षात मुद्दा मुद्दा घ्या. काय करा हो भारतीय सुपुत्रांनो, काय करा, काय सांगितलं बाबांनी? कोणा कोणाची वस्तू वापरायच्या? भारतामध्ये तयार झालेल्याच वस्तू वापरायच्या. कोणत्या वस्तू वापरायच्या? आता लक्षात. त्याप्रमाणे दुसरा मुद्दा बघा, आपल्या भारताची भाषा कोणती आहे? आहे की हिंदी आहे की हिंदी? भारताची भाषा कोणती? हा, ज्यांना परदेशात परदेशात कुठे काम करायचं असतं ना त्यांच्यासाठी इंग्लिश बघा त्यांनी शिकलं पाहिजे. इंटरनॅशनल लँग्वेज त्याला म्हणतात इंग्लिश भाषा. मात्र आपली राष्ट्रभाषा कोणती आहे आणि आपली महाराष्ट्राची कोणती आहे? मराठी. लक्षात आहे. आणि म्हणून आपण कोणत्या भाषेवर प्रेम केलं पाहिजे?
जे आपली मत मदर टंग म्हणजे मातृभाषा, मातृभाषा, मातृभाषा की नाही, त्या मातृभाषेवर प्रेम करणं आवश्यक आहे. मात्र बाबाने खंत बघावं का दुःख वाटतं लक्षात घ्या की तुमचे जे पोरं बघा आजकाल तुमच्या घरामध्ये काय म्हणायला लागले, इंग्रजी भाषा, इंग्रजी भाषेतून आई बापाला संबोधन करायला लागले. म्हणजे आईला काय म्हणायला लागले, मम्मी म्हणायला लागले, आहे की नाही? काय म्हणायला आईला मम्मी म्हणायला लागले, वडिलांना काय लागले, पप्पा म्हणायला लागले. मग सांगा हे ही भाषा आपल्या महाराष्ट्राचे शब्द, हे शब्द महाराष्ट्रातल्या भाषेचे आहेत का सांगा? हिंदी भाषेतले आहे का? हे कोणत्या भाषेतले आहेत? हे परकीय भाषेतले म्हणजे इंग्रजी भाषेतले आहेत. मग विचार का, नीट विचार करा, किती दुःखदायक बघा, वेदनादायक हे मुद्दे, हे मुद्दे, मुद्दे लक्षात राखा. समजा एखाद्या लहान मुलाने आपल्या आईला मम्मी म्हटलं, काय म्हटलं बरं का, चष्म्यावर काय म्हटलं, मम्मी म्हटलं समजा. आता मम्मी शब्दाचा अर्थ काय होतो मराठीमध्ये? मसाला घालून ठेवलं प्रेत की नाही, लक्षात घ्या. काय तुम्ही त्यांनी शिकलेला का विज्ञान मंडळी तुम्ही सा तुम्ही आहात. M U double M Y याचा मराठीत अर्थ काय होतो? मसाला घालून ठेव म्हणजे डेड बॉडी, मेलेलं बघा, मेलेलं मृत बघा, प्रेत. मग सांगा, ज्या आईने जन्म दिला त्या मुलाने आपल्या आईला मम्मी म्हणे हाक मारल्यानंतर आईची बेइज्जत झाली का आईची शान वाढली? सांगा ना तुम्ही. मुद्दा नीट लक्षात घ्या, अत्यंत गांभीर सिरियस मुद्दा आहे, सिरियस आणि गांभीर्याचा मुद्दा आहे. गोष्ट छोटी आहे मात्र परिणाम डेंजर, परिणाम डेंजर डेंजर लक्षात घ्या. आहे की नाही? काय ज्या आईने जन्म दिला त्या मातेला त्या मुलाने काय म्हणून हाक मारली? समजा मम्मी शब्दाने हाक मारली, त्या मुलाने आईची बेइज्जत केली का शान वाढवली? सांगा ना, बेइज्जत केली की नाही? मग सांगा हे शब्द वापर चुकीचे का बरोबर आहे? मग तुम्ही चूक करताय बरोबर करून राहिले सांगा. अत्यंत गांभीर्य मुद्दा घ्या. आणि आता मग हा झाला पहिला मुद्दा. वडिलांना काय लागले पोरं म्हणायला, काय म्हणायला लागले वडिलांना पोरं? पप्पा म्हणाले. आता पप्पा म्हणजे काय? कुत्र्याचं पिल्लू ना मोठं, पप्पी म्हणजे लहान पिल्लू, पप्पा म्हणजे मोठं पिल्लू. सांगा मग ज्या बापाने जन्म दिला ते कुत्र्या पिल्लू एक सांगा. मग आईने बघा हे शब्द वापरून बरं का, इंग्रजांनी तुम्ही भारतीयांना कसं बघा, भारतीयांचं कसं बघा कार्यक्रम लावला, सर कार्यक्रम कसा लावला, त्यांनी दोन शब्द तुमच्या घरात पाठवले आणि घरात पाठवून तुमच्याच मुलांकडून तुमची बेइज्जत करायचा कार्यक्रम चालू केला. पण अशा साधी गोष्ट नाही आहे. काय इंग्रजांनी काय कार्यक्रम कार्यक्रम चालू केला? तुमच्याच मुलांकडून तुमची बेइज्जत करण्याचा कार्यक्रम सुरू केला, लक्षात घ्या. म्हणून हे शब्द घरात ठेवायचे. जसं महात्मा गांधी काय म्हणतात, इंग्रजांना चले जाओ, काय म्हणतात, तसं सुद्धा आपण भारतीयांनी काय केलं पाहिजे, मम्मी पप्पा जिथून आले ना तिथं काय केलं आपण, तर काय त्या खऱ्या अर्थाने आपण भारतीय आहोत, हा स्वाभिमान आपल्या लक्षात घ्या. नाहीतर अत्यंत काही शोकांतिका आहे, शोकांतिकाची बघा ही गोष्ट आहे की नाही. हो, आपण आपल्या आईला मातृदेव बाबा पितृदेव म्हणतो की आपल्या आई देवासमान आहेत.
देवासमोर असताना ते या शब्दाने त्याचा उल्लेख करून बेइज्जत करणं हे कोणत्या शास्त्र सांगा, हा कोणता न्याय, कोणत्या कोणत्या शास्त्र आहे लक्षात घ्या. म्हणून विनंती सर, विनंती सर्व विनंती सर्व उपस्थित सर्व भारतीय सुपुत्रांना काय विनंती आहे, कृपया हे शब्द वापरून आपल्या आईवडिलांची बेइज्जत करू नका. किती सुंदर शब्द आहे हा वडिलांसाठी अण्णा, भाऊ, तात्या, काका, दादा, की किती सुंदर प्रेमाचे जिव्हाळ्याचे शब्द लक्षात घ्या. आईला सुद्धा आई, बाई, ताई, अक्का, की किती सुंदर शब्द. हे शब्द प्रयोग करून आपलं प्रेम वाढा. हे दुसऱ्याचे शब्द वापरून बेइज्जत करू नका, ही विनंती पुन्हा पुन्हा बरं का. चष्मा लक्षात घ्या. ओके, सर्व लक्षात बाबांचं मुद्दा सर्वांना. म्हणून अशा रीतीने अशा का बरं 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 का बऱ्याच गोष्टी अशा वर्षा बऱ्याचशा अशा गोष्टी बरं का बाबा या आता तुम्ही आता समजून तो म्हणतात तो म्हणतो समजून घ्यायचं. जसं बघा आणखी छोटंसं उदाहरण बघा, दंतमंजन. दंतमंजन आता तुम्ही कोणतं दंत दंतमंजन वापरित्या आहे की सांगा, ते कोणत्या देशातलं आहे सांगा ना, त्याला का वापरलं जातं सांगा. किती बघा खतरनाक कार्यक्रम आहे की नाही ते ब्रश आणि ते ते ट्यूबलाईट ट्यूब वापरून सांगा, ते आरोग्याला धोकादायक का लाभदायक आहे सांगा ना. मग त्यासाठी बघा त्यासाठी बाबांनी विचार केला. मग मग बरं का चष्मावाले आपण काय केलं, काशीला दंतमंजन, कुठं काशीला बघा डॉक्टरांच्या सल्ल्याने काशीला आपण एक दंतमंजन तयार केलं, जय बाबा दंतमंजन. जे ते बघा सगट गिळलं बघा, खाल्लं तरी त्रास होणार, उलट आपलं बघा आरोग्य चांगलं लक्षात घ्या. अशा नॅचरली वस्तू त्यात वापरून आपण ते दंतमंजन तयार केले. अशा अशा रीतीने बघा. म्हणून बाबांना आज काय सांगायचंय, स्वदेशीचा स्वीकार, काय स्वदेशीचा स्वीकार आणि विदेशीचा धिक्कार किंवा इन्कार. तर खऱ्या अर्थाने तुम्ही भारतीय असण्याचा गर्वाने सांगू शकता, लक्षात घ्या. नाहीतर मग जय बाबा लक्षात. आता आपलं भजन करायचं राहिलं ना, हे दुसरंच भजन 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 म्हणून तर आवश्यक आवश्यक होतं म्हणून बाबांनी उल्लेख केला बरं का. मागच्या दिवस लक्षात द्या बरं का, पुढच्या साठी कार्यक्रम सर्वांसाठी मुद्दा आहे बरं का. बायांनी लक्षात घ्या. आता समजलं ना, तुमच्या घरामध्ये कोणते शब्द वापरायचे नाही आता सांगा पटक्यान, कोणतं वापरायचं नाही? हा, कोणत्याही बाईने बघा चांगलं पिसून त्याला पिसून काढायचं, मला या शब्दांनी हाक मारायची नाही म्हणे, त्याला चांगलं समजून सांगायचं, तू माझी बेइज्जत करतो नाही शब्द वापरून केली, त्याला सुनवल बघा, सनू सुन सुनवल भाषा लक्षात घ्या, तर तो त्या टाळावर येईल. अच्छा, नाही तर तुम्ही लाड केले ना आणि तुमचाला तर मग मी म्हणतो चांगलं बाबा चांगलं आहे बरं का, असं बेइज्जत करायचं काम करू नका बरं का बायांनी. हा मुद्दा लक्षात आला का? आणि पुरुषाला का तुम्ही सुद्धा लक्षात द्या, तुम्हाला जर काय म्हटले तुम्ही सुद्धा ते ऐकून घेऊ नका, उलट काय करा त्याला त्याला का ठो त्याला ठोकून का लक्षात द्या. कारण आपला आपली संस्कृती काय म्हणते, छडी लागे विद्या येही. आपल्या विद्या विद्या कोणती जी आवश्यक आहे जीवनाला लक्षात द्या, मानवी जीवनाला ती विद्या आवश्यक आहे. नवरात करा.
आनंद उत्सव आपण या सप्तशृंगी हॉस्पिटलच्या निमित्ताने आपण संपन्न करूया. आणि जास्तीत जास्त जास्तीत जास्त लोकांना बरं का, आणि बाबांना बरं का आजारी प आज बरं का आजारी पडल्याच येऊ नका बरं का, काय आजारी पडलेच नका बघा, अत्यंत महत्वाचं बघा बघा. काही काही लोकांची काय परिस्थिती नाही का, विचार काय ते म्हणते आजारी पडल्यावर जाऊन डॉक्टर म्हणते, यांचा चुकीचा मुद्दा बरं का. बाबांची इच्छा बरं का, दर महिन्यात तुम्ही काय केलं पाहिजे, डॉक्टर घेऊन का चेक केलं असतात तर खऱ्या अर्थाने तुमचं आयुष्य कसं राहील, अबाधित राहील, आरोग्यशाली आरोग्यदायी राहील आणि तुम्हाला कोणता रोग बघा होणार लक्षात घ्या. मात्र केव्हा केव्हा आजारी पडू नये म्हणून जायचं बरं का, काय आजारी पडू नये म्हणून दवाखान्यात जा, लक्षात घ्या. आणि ताटकाची ट्रीटमेंट वेळोवेळ घ्या, म्हणजे पुढची आपण म्हणतो पुढचं विघ्न म्हणजे आपलं बघा डॉक्टरांशी आपल्याला टाळतील. ओम नमो भगवते जनार्दनाय म्हणा.
ओम नमो भगवते जनार्दनाय.
नमो नमो भगवते जनार्दनाय.
ओम नमो भगवते जनार्दनाय.
शाबास. शंकर जी का डमरू बोले रघुपति राघव राजा राम.
शंकर जी का डमरू बोले रघुपति राघव राजा राम.
रामदास की कुबड़ी बोले श्री राम जय राम जय जय राम.
रामदास की फुगड़ी बोले श्री राम जय राम जय जय राम.
नारद जी का वीणा बोले नारायण नारायण नाम.
नारद जी का वीणा बोले नारायण नारायण राम.
ओम नमो भगवते जनार्दनाय.
ओम नमो भगवते जनार्दनाय.
मीराबाई की एकतारी बोले कृष्ण कृष्ण राधे श्याम.
मीराबाई की एक तारी बोले कृष्ण कृष्ण राधे श्याम.
जनाबाईच्या गौऱ्या बोले विठ्ठल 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 नाम.
जनाबाई क्या गौरा बोले विठ्ठल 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 नाम.
ओम नमो भगवते जनार्दनाय.
ओम नमो भगवते जनार्दनाय.
ओम नमो भगवते जनार्दनाय.
ओम नमो भगवते जनार्दनाय.
विठ्ठल माझा माझा मा विठ्ठल
माझा माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
बाबाजी माझे
बाबाजी माझे मी बाबाजींचा.
बाबाजी माझे
बाबाजी माझे बाबाजी माझे मी बाबाजींचा. बाबाजी माझे बाबाजी माझे मी बाबाजींचा. बाबाजी माझे बाबाजी माझे मी बाबाजींचा.
विठ्ठल.
बाबाजी माझे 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
ओम नमो भगवते.
नमो भगवते जनार्दनाय.
नमो भगवते. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु. हरि ओम शांती. दोन.
सर्वांनी आता खाली बसा दोन मिनिटं. दोन मिनिटाचं ध्यान आपण या.